नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. आजचा आपला पार्ट असणार आहे 201वा. या पार्टमध्ये आपण 14 ते 15 डिसेंबर या दरम्यानचे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिला आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे, विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. तर प्रश्न काय आहे, कोणत्या घटना दुरुस्ती विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकतंच मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय क, एक देश एक निवडणूक हे जे काही घटना दुरुस्ती विधेयक आहे बघा, तर या विधेयकाला नुकतंच केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. एक देश एक निवडणूक ही जी काही पद्धत आहे यासाठी बघा एक समिती नेमण्यात आली होती. त्या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे या समितीचे अध्यक्ष होते आणि या समितीद्वारे हे विधेयक सादर करण्यात आले होते आणि त्या विधेयकाला आता केंद्रीय मंत्रिमंडळाची देखील मंजुरी मिळालेली आहे. आता ही जी काही पद्धत आहे एक देश एक निवडणूक, ही देशामध्ये का आणायची आहे, तर याचा एक फायदा आहे बघा. तर तो फायदा कुठला, तर जे काही देशामध्ये निवडणुकांवर खर्च होतो बघा, तर तो खर्च कमी करण्यासाठी ही पद्धत देशामध्ये आणण्यासाठी मोदी आणि त्यांचे सरकार हे बघा प्रयत्न करत आहे सध्या तरी. आणि यामुळे काय होणार आहे, तर निवडणुका एकाच वेळी जेव्हा घेतल्या जातील त्यामुळे बघा वेगवेगळ्या निवडणुकांवर होणारा खर्च किंवा करावा लागणारा खर्च हा बघा याद्वारे कमी होणार आहे आणि त्यासाठी ही पद्धत देशामध्ये लागू करण्यासाठी मोदी सरकार हे प्रयत्न करत आहेत. पुढचा दुसरा प्रश्न आहे, 34व्या व्यास पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? 2024चा हा पुरस्कार आहे बघा, 2024चा. तर 34व्या व्यास पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पर्याय क, सूर्यबाला. सूर्यबाला यांना 34व्या व्यास पुरस्कार 2024ने नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. आता कशासाठी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे, तर कोण देश को वासी वेणू की डायरी यासाठी. पुन्हा एकदा सांगतो, कोण देश को वासी वेणू की डायरी याचे प्रकाशन बघा 2018 साली करण्यात आले होते आणि यासाठी यांना सूर्यबाला यांना 34व्या व्यास पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे.
आता हा जो काही व्यास पुरस्कार आहे याची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? तर 1991 साली या पुरस्काराची सुरुवात झाली होती. आणि स्थापना कोणी केली होती? तर बिर्ला फाउंडेशन यांनी त्याची स्थापना केली होती. आता पहिला पुरस्कार जो आहे 1991चा हा कोणाला प्रदान करण्यात आला होता? तर रामविलास शर्मा हे जे काय आहेत बघा यांना पहिल्या व्यास पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले होते 1991 साली. आता मागचे 4-5 वर्षाचे जे काही महत्त्वाचे व्यक्ती आहेत बघा ज्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे, तर त्यांची देखील आपण इथे माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी हा जो काही पुरस्कार आहे तो 10 वर्षाच्या आत प्रकाशित झालेल्या हिंदी साहित्यकृतीसाठी दिला जातो, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता आपण मागच्या 4-5 वर्षाचे बघा महत्त्वाचे व्यक्ती पाहूया ज्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. जर आपण पाहिलं पुष्पा भारती यांना बघा गेल्या वर्षीचा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. कशासाठी? तर यादे यादे और यादे हे जे काही संस्मरण आहे बघा, तर यासाठी पुष्पा भारती यांना 2023चा 33वा व्यास पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर ज्ञान चतुर्वेदी यांना 32वा व्यास पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. कशासाठी? तर पागलखाना या उपन्यासासाठी ज्ञान चतुर्वेदी यांना 32वा व्यास पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. 33वा पुष्पा भारती नाव राहिलेलं आहे इथे लिहायचं, पुष्पा भारती नाव आहे बघा, पुष्पा भारती. 2023चा 33वा व्यास पुरस्कार हा पुष्पा भारती, 2022चा 32वा व्यास पुरस्कार ज्ञान चतुर्वेदी पागलखाना उपन्यास यासाठी. त्यानंतर 2021चा अजगर वसाहत यांना आणि 2020चा शरद पगारे यांना बघा व्यास पुरस्काराने आतापर्यंत सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, कोणत्या केंद्रशासित प्रदेशाने मुख्यमंत्री महिला सन्मान योजना सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? तर इतर राज्यांचं पाहून आता बघा पर्याय ड दिल्ली या केंद्रशासित प्रदेशने देखील मुख्यमंत्री महिला सन्मान योजना म्हणजेच महिलांसाठी एक योजना सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. आता ती घोषणा कोणी केलेली आहे? तर आम आदमी पार्टीचे जे काय अध्यक्ष आहेत बघा अरविंद केजरीवाल, तर यांनी या योजनेची घोषणा केलेली आहे. आता काही दिवसांपूर्वी बघा महाराष्ट्राच्या आणि झारखंड या दोन राज्यांच्या विधानसभा पार पडल्या आणि आता दिल्ली या केंद्रशासित प्रदेशामध्ये देखील विधानसभेच्या निवडणुका या होणार असल्यामुळे अरविंद केजरीवाल यांनी या योजनेची बघा घोषणा केलेली आहे. आता या योजनेमार्फत महिलांना दरमहा 1000 रुपये बघा सहाय्य मिळणार आहे. किती? तर दरमहा 1000 रुपये सहाय्य मिळणार आहे. आता त्यांनी सांगितले काय आहे, तर जर आमचे जे काही सरकार आहे बघा विधानसभेत जर पुन्हा एकदा आमचे सरकार स्थापन झाले तर त्यानंतर तुम्हाला 2100 रुपये म्हणजेच महिलांना प्रत्येक महिना 2100 रुपये देण्यात येतील अशी घोषणा आम आदमीचे जे काही अध्यक्ष आहेत अरविंद केजरीवाल यांनी केलेली आहे. आता महिलांसाठी काही राज्यांच्या महत्त्वाच्या योजना आहेत बघा, त्या देखील आपण इथे कव्हर करणार आहोत. आता इथे कुठलाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी या महत्त्वाच्या महिलांसाठीच्या योजना आपण ज्या काही 4-5 राज्यांच्या आहेत बघा त्या पाहूया. सर्वात अगोदर मध्य प्रदेश या राज्याने बघा महिलांसाठी एक योजना आणली होती जिचं नाव आहे बघा लाडली बहना योजना. भरपूर परीक्षांमध्ये हा प्रश्न जवळपास पडला होता की लाडली बहना योजना ही कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे, तर ती बघा मध्य प्रदेश या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे आणि ती खूप चर्चेत होती. त्यानंतर वेगवेगळ्या राज्यांनी बघा ही महिलांसाठी योजना आणण्याचे प्रयत्न सुरू केले. त्यानंतर दुसरं आपले राज्य आहे बघा महाराष्ट्र. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आपल्या महाराष्ट्र सरकारची योजना आहे. इथे एक प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा, लाडकी बहीण दिवस, लाडकी बहीण दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येणार आहे? तर 17 ऑगस्टला महाराष्ट्रामध्ये बघा लाडकी बहीण दिवस हा दिवस साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचे राज्य आहे इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना. ही योजना हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे. त्यानंतर हर घर घर गृहिणी योजना ही हरियाणा राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे. आणि छत्तीसगडची योजना आहे बघा महतारी वंदना योजना ही छत्तीसगड राज्याने सुरू केलेली योजना आहे. या जे काही महत्त्वाचे राज्य आहेत बघा त्यांनी वेगवेगळ्या ज्या काही महिलांसाठी ज्या योजना आहेत बघा त्या सुरू केलेल्या आहेत आणि या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, त्यासाठी आपण इथे कव्हर केलेले आहेत. त्यानंतर पुढचा चौथा प्रश्न पाहूया. आबत सहायेश्वर मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? आता हा प्रश्न घेण्याचे कारण तुम्हाला सांगतो, त्या अगोदर हे जे काही मंदिर आहे आबत सहायेश्वर मंदिर तर ते कोणत्या राज्यात स्थित आहे? तर पर्याय अ तमिळनाडू, तमिळनाडू या राज्यामध्ये स्थित आहे. आता हे मंदिर का चर्चेत आलेलं आहे? तर याला युनेस्कोचा सांस्कृतिक वारसा संवर्धन 2024चा आशिया पॅसिफिक पुरस्कार मिळालेला असून हे मंदिर आता चर्चेत आलेले आहे, त्यासाठी हा प्रश्न इथे आपण घेतलेला आहे. आता इथे प्रश्न काय विचारला जाऊ शकतो, एकतर कोणत्या राज्यामध्ये आहे किंवा त्याला बघा कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे तमिळनाडू राज्यामध्ये स्थित असून याला युनेस्कोचा सांस्कृतिक वारसा संवर्धन 2024चा आशिया पॅसिफिक पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. तमिळनाडूचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर MK Stalin हे तमिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत. उदयनिधी स्टॅलिन हे उपमुख्यमंत्री आहेत त्या राज्याचे. चेन्नई राजधानी आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, जागतिक आयुर्वेद काँग्रेस परिषद 2024 कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब डेहराडून उत्तराखंड या ठिकाणी जागतिक आयुर्वेद काँग्रेस परिषद 2024 ही आयोजित करण्यात आलेली आहे. पुष्कर सिंग धामी हे उत्तराखंडचे मुख्यमंत्री आहेत.
पुढचा सहावा प्रश्न आहे, इलॉन मस्क किती अब्ज डॉलर संपत्तीचा टप्पा पार करणारे जगातील पहिले व्यक्ती ठरलेले आहेत? तर पर्याय ड 400. तर 400 अब्ज डॉलर संपत्तीचा टप्पा पार करणारे जगातील पहिले व्यक्ती कोण ठरलेले आहेत? तर इलॉन मस्क हे ठरलेले आहेत. आता हे कशाचे संस्थापक आहेत? जर टेस्ला, तर टेस्लाचे संस्थापक आहेत बघा इलॉन मस्क. विचारले जाऊ शकतात टेस्लाचे संस्थापक कोण आहेत? तर इलॉन मस्क हे आहेत. पुढचा सातवा प्रश्न आहे, BWF super 100 Guwahati masters 2024 badminton एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर पर्याय ब सतीश करुणाकरन यांनी BWF super 100 Guwahati masters 2024 badminton एकेरीचे विजेतेपद पटकावलेले आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, देश विदेशातील गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी कोणत्या राज्यात कंट्री डेस्क या विशेष कक्षाची स्थापना करण्यात येणार आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये देश विदेशातील गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी कंट्री डेस्क या विशेष कक्षाची स्थापना ही करण्यात येणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनलेले आहेत. उपमुख्यमंत्री कोण? तर एकनाथजी शिंदे आणि अजित पवार. पुढचा नवा प्रश्न आहे, ICC champions करंडक स्पर्धा 2025 मधील भारतीय क्रिकेट संघाचे सामने हे कोठे होणार आहेत? आता याचं उत्तर सांगण्या अगोदर आयोजन हे बघा पाकिस्तानमध्ये करण्यात येणार आहे. ICC champions trophy जी काय होणार आहे बघा 2025 मध्ये, तर त्याचे आयोजन हे पाकिस्तान या देशामध्ये होणार असून त्या ठिकाणी BCCIने सांगितले आहे की आपला जो काही भारताचा संघ आहे तो त्या ठिकाणी खेळण्यासाठी जाणार नसून त्याचे जे काही सामने आहेत ते पर्याय दुबई UAE या ठिकाणी बघा खेळवले जाणार आहेत. आयोजन जरी पाकिस्तानमध्ये होणार असले तरी भारतीय संघ हा पाकिस्तानमध्ये जाणार नसल्याचे BCCIने सांगितले आहे आणि त्यासाठी दुबईमध्ये भारताचे सामने खेळवले जातील असे बघा ICCने जाहीर केलेले आहे. आता ICCचे सर्वात तरुण अध्यक्ष आणि पाचवे भारतीय अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर जय शहा हे ICCचे अध्यक्ष बनले आहेत. ICC बाबत आपण भरपूर माहिती घेतलेली आहे. 1909 साली ICCची स्थापना झाली होती. दुबई UAE याच ठिकाणी ICCचे मुख्यालय आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक परिषद 2024चे आयोजन हे करण्यात आलेले आहे.
पुढचा 11वा प्रश्न आहे, 12व्या दिव्यकला मेळावा 2024 हा कोठे आयोजित करण्यात आला होता? तर तो पर्याय ड नवी दिल्ली या ठिकाणी 22वा दिव्यकला मेळावा 2024 हा आयोजित करण्यात आला होता. आतिशी मार्लेना दिल्लीच्या मुख्यमंत्री बनल्या, तिसऱ्या महिला मुख्यमंत्री. त्यानंतर ईगल नेस्ट बर्ड फेस्टिवलचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? तर पर्याय ड अरुणाचल प्रदेश, पेमा खांडू मुख्यमंत्री आहेत बघा पेमा खांडू. तर अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये ईगल नेस्ट बर्ड फेस्टिवलचे आयोजन हे करण्यात येणार आहे. पुढचा 13वा प्रश्न आहे, इंडिया मॅरीटाईम हेरिटेज परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय ड नवी दिल्ली या ठिकाणी इंडिया मॅरीटाईम हेरिटेज या परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, सुखोई लढाऊ विमानासाठी भारत सरकारने HAL सोबत किती कोटींचा करार केला आहे? तर पर्याय ड 13,500 कोटींचा करार केला आहे सुखोई लढाऊ विमानासाठी भारत सरकारने. आता कोणासोबत? तर HAL सोबत. पुढचा 15वा प्रश्न आहे, आशिया महिला हँडबॉल चॅम्पियनशिपमध्ये कोणत्या देशाने सुवर्ण पदक जिंकलेले आहे? तर आशिया महिला हँडबॉल चॅम्पियनशिपमध्ये पर्याय ब जपान या देशाने सुवर्ण पदक जिंकलेले आहे. आता उपविजेता कोण ठरला आहे आशिया महिला हँडबॉल चॅम्पियनशिपमध्ये? तर दक्षिण कोरिया याला पराभूत करत जपानने सुवर्ण पदक जिंकलेले आहे आशिया महिला हँडबॉल चॅम्पियनशिपमध्ये. आता याचे आयोजन देखील विचारले जाऊ शकते, तर आपल्या भारतातील नवी दिल्ली या ठिकाणी आशिया महिला हँडबॉल चॅम्पियनशिपचे आयोजन करण्यात आले होते. पुढचा 16वा प्रश्न आहे, कोणत्या महिला क्रिकेट खेळाडूने एका वर्षात सर्वाधिक शतक झळकावण्याचा विक्रम हा केला आहे? तर पर्याय क स्मृती मानधना यांनी एका वर्षात सर्वाधिक शतक झळकावण्याचा विश्वविक्रम हा बघा केला आहे. त्यानंतर प्रश्न विचारला जाऊ शकतो, सलग 3 T20 सामन्यांमध्ये किती? सलग 3 T20 सामन्यांमध्ये शतक झळकावणारा पहिला फलंदाज कोण ठरला आहे? तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. मी <clears throat> भरपूर वेळा बघा याचं उत्तर तुम्हाला सांगितलं आहे. हा प्रश्न विचारला जाण्याची दाट शक्यता आहे, त्यासाठी याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा 17वा प्रश्न आहे, ICC men's player of the month November 2024साठी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पाकिस्तानचा क्रिकेटर हॅरिस रॉफ. तर हॅरिस रॉफ यांची 2024 नोव्हेंबर 2024साठी बघा ICC men's player of the month पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली आहे. पुढचा 18वा प्रश्न आहे, गीता जयंती 2024 दिनी कोणत्या ठिकाणी गीता वाचण्याचा विश्वविक्रम झाला आहे? तर पर्याय ड भोपाळ मध्य प्रदेश या ठिकाणी गीता वाचण्याचा विश्वविक्रम झाला आहे.
मोहन यादव मुख्यमंत्री आहेत बघा मध्य प्रदेशचे. पुढचा 19वा प्रश्न आहे, केंद्राने स्मार्ट सिटी अंतर्गत किती शहरांसाठी 8,000 कोटी रुपयांची योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क 8. केंद्राने स्मार्ट सिटी अंतर्गत 8 शहरांसाठी 8,000 कोटी रुपयांची योजना ही सुरू केलेली आहे. पुढचा 20वा प्रश्न आहे, Rajiv Gandhi startup self employment scheme कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर पर्याय क हिमाचल प्रदेश. सुखविंदर सिंग सुखू हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत आणि या हिमाचल प्रदेशने Rajiv Gandhi startup self employment scheme ही सुरू केलेली आहे. याचं उत्तर 21वा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने इंदिरा गांधी सुख सुरक्षा योजना ही सुरू केलेली आहे? तर पर्याय ब हिमाचल प्रदेश या राज्याने इंदिरा गांधी सुख सुरक्षा योजना ही सुरू केलेली आहे. पुढचा 22वा प्रश्न आहे, राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिन हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय क 14 डिसेंबर या दिवशी राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिन हा साजरा करण्यात आला. पुढचा 23वा प्रश्न आहे, कोणत्या देशाने भारताचा मोस्ट फेवरेट नेशनचा दर्जा हा रद्द केला आहे? तर पर्याय ड स्वित्झर्लंड या देशाने मोस्ट फेवरेट नेशनचा दर्जा हा रद्द केला आहे. पुढचा 24वा आणि शेवटचा प्रश्न आहे, उत्तर प्रदेशातील प्रयागराज या ठिकाणी पुढील वर्षी होणाऱ्या महाकुंभमेळ्यासाठी कोणाच्या हस्ते कलश स्थापना ही करण्यात आलेली आहे? तर पर्याय ड भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुढील वर्षी होणाऱ्या महाकुंभमेळ्यासाठी प्रयागराज या ठिकाणी कलश स्थापना ही करण्यात आलेली आहे. प्रश्न काय विचारला जाऊ शकतो? एकतर कुंभमेळा, महाकुंभमेळा हा कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर उत्तर प्रदेश या ठिकाणी, उत्तर प्रदेश राज्यातील प्रयागराज या ठिकाणी बघा महाकुंभमेळा 2025 हा होणार आहे. आणि जो काही कलश स्थापना आहे ती कोणाद्वारे करण्यात आलेली आहे? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा कलश स्थापना ही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 24 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. ते कसे वाटले याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.